ती एका प्राथमिक शाळेची शिक्षिका होती. सकाळीच तिने मुलांची परीक्षा घेतली होती. उत्तरपत्रिका तपासण्यासाठी तिने घरी आणल्या होत्या. उत्तरपत्रिका वाचता वाचता तिला रडू कोसळले. तिचा नवरा तिथेच पडून मोबाईल बघत होता. त्याचे रडण्याचे कारण विचारलं. ती म्हणाली, सकाळी मी मुलांना माझी सर्वात मोठी इच्छा या विषयावर लिहिण्यास सांगितले होते. एका मुलाने इच्छा व्यक्त केली आहे की देवा, मला मोबाईल बनव. हे ऐकून नवरा हसू लागला. शिक्षिका म्हणाली, पुढे ऐका तर. मुलाने लिहिलंय, जर मी मोबाईल बनलो तर घरात माझी एक खास जागा असेल आणि सगळेजण माझ्या आजूबाजूला असतील. जेव्हा मी बोलेन तेव्हा सगळेजण मला लक्ष देऊन ऐकतील. मला कुणी उलट बोलणार नाही, प्रश्न विचारणार नाही. जेव्हा मी मोबाईल बनेन तेव्हा पप्पा ऑफिसमधून आल्यावर थकले असले तरी माझ्यासोबत बसतील. आई चिडली असली तरीही मला रागवणार नाही, उलट माझ्यासोबत राहण्याचा प्रयत्न करेल. माझ्या मोठ्या भावाच्यात आणि बहिणीच्यात माझ्याजवळ राहण्यावरून भांडण होईल. एवढंच काय, मी मोबाईल बंद असलो तरी माझी चांगली काळजी घेतली जाईल. आणि हो, मोबाईलच्या रूपात मी सगळ्यांना आनंदसुद्धा देऊ शकेन. हे सगळे ऐकल्यावर नवरासुद्धा थोडा गंभीर होऊन म्हणाला, हे देवा, बिचारा मुलगा, त्याच्यावर त्याचे आईवडील जरासुद्धा लक्ष देत नाहीत. शिक्षिका पत्नी पाणावलेल्या डोळ्याने नवऱ्याकडे पाहिले आणि म्हणाली, माहीत आहे तो मुलगा कोण आहे? आपल्या स्वतःचा मुलगा, आपला चिंटू. विचार करा, हा चिंटू तुमचा तर मुलगा नाही ना? मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात एकमेकांसाठी आपल्याला वेळ मिळत नाही आणि जो मिळतो तो सुद्धा आपण TV पाहणे आणि मोबाईलवर खेळण्यात घालवणार असू तर नात्यांचे महत्त्व आणि त्यापासून मिळणारे प्रेम आपण कधीच समजू शकणार नाही.